कुठेतरी अजित पवार हे शरद पवारांनी घेतलेल्या निर्णयाशी, स्वतःच्या निर्णयाशी तुलना करताय, हे तुम्हाला योग्य वाटतं का? आणि
अजिबात नाही. अजित पवारांनी जे केलेलं आहे ते स्वार्थासाठी केलेलं आहे, सत्ता मिळवण्यासाठी केलेलं आहे. शरद पवारांनी जे केलं वसंतराव दादांच्या बरोबर ते सांगून केलं की मला त्यावेळेला दोन पक्षाचं सरकार होतं, इंदिरा काँग्रेस आणि आम्ही काँग्रेस. आमची काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस एकत्र आल्याशिवाय निवडणुका वेगवेगळ्या लढलो होतो एकमेकाच्या विरोधात, परंतु दोघांनाही एकत्र आल्याशिवाय सरकार बनत नव्हतं. शरद पवारांनी जे केलं ते आपल्या पक्षाच्या बचावासाठी केलं, नुकसान होतं ते. अजित पवारांनी जे केलं ते स्वार्थासाठी, सत्तेसाठी केलं. तुलना होऊ शकत नाही, कारण हे जमीन आसमाना इतकं अंतर आहे दोघांमध्ये.
पण त्यावेळेस तर शरद